मैत्रिणींनो, तुम्हालाही तुमचं लिखाण, मग ते कविता असो किंवा लेख असो, कुठल्याही प प्रकारचं लेखन असो, वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध व्हावं असं असं वाटतं ना? आपलंसुद्धा लेखन वर्तमानपत्रामध्ये झळकावं किंवा छापून यावं ही अशी प्रत्येकाचीच मनापासूनची इच्छा असते की केव्हा ना केव्हा तरी वर्तमानपत्रामध्ये सुद्धा आपलं लेखन जावं आणि आपल्याला तिथे प्रसिद्धी मिळावी, आपला लेख आपल्या नावासहित छापून आलेला बघण्याची आपल्याला खूप इच्छा असते. तर आजचा व्हिडिओ खास त्यासाठीच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये ज्या वर्तमानपत्रामधून तुम्हाला हे आव्हान केलेलं आहे त्याची डिटेल माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर आला पै नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मी author Sangieta Devkar आणि माझ्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की मी आता म्हटलं की आपली प्रत्येकाचीच इच्छा असते की आपलं लिखाण हे वर्तमानपत्रामध्ये छापून आलेलं प्रत्येकालाही बघायची इच्छा असते. आपल्या नावासहित आपला लेख छापून येण्यामध्ये आणि तो पाहण्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. तर हे वर्तमानपत्र कोणतं आहे आणि कशा पद्धतीचं त्यांनी लिखाण मागितलेलं आहे हे मी तुम्हाला सांगते. तर <clears throat> Marathi वर्तमानपत्र सकाळ, सकाळ वर्तमानपत्र हे तुम्हाला माहीत असेलच. आजचं एक नंबरचं वर्तमानपत्र सकाळ हे गण एक नंबर म्हणून गणलं जातं. तर सकाळकडून लेखकांसाठी आव्हान केलेलं आहे. तर सकाळची आता रोजच पुरवणी येते आहे, त्या पुरवणीमध्ये वेगवेगळे सदर आहेत, तर त्या वेगवेगळ्या सदरांसाठी त्यांनी लेखन मागितलेलं आहे. तर वर्तमानपत्रामध्ये प्रत्येक विषयावरती वेगळं सदर त्यांनी मागवलेलं आहे आणि त्या रोजच्या पुरवणीमध्ये ते प्रकाशित होणार आहेत. त्यामुळं तुमच्याकडे सकाळ पेपर असणं गरजेचंच आहे. तर त्यातलं पहिला विषय म्हणजे असा आहे की लक्षात राहिलेली व्यक्तीरेखा. आता लक्षात राहिलेली व्यक्तीरेखा याच्यामध्ये काय लिहायचं आहे, तर जसं आपण सिनेमा पाहतो, नाटक किंवा सिरियल पाहतो, तर त्यातलं एखादं कॅरेक्टर आपल्याला खूप आवडून जातं. त्याचं काम असेल किंवा त्याचं भूमिका सादर करण्याची पद्धत असेल, काहीतरी असे विशिष्ट गुण असतात त्या कॅ कॅरेक्टरमध्ये की ते पात्र आपल्याला खूप आवडतं. म्हणजेच एखाद्या पात्राने साकार केलेली त्याची भूमिका आपल्याला खूप आवडते, म्हणजे ती असते त्याची व्यक्तिरेखा. तर ती व्यक्तिरेखा तुम्हाला का आवडली, कशासाठी आवडली हे तुम्हाला त्यांना लिहून पाठवायचं आहे. मग आत्ता पाहिलेले, जस्ट नवीन पाहिलेलं एखादं नाटक असेल किंवा कुठलाही सिनेमा तुम्ही पाहिला असेल किंवा सिरियलमधलं एखादं पात्र असेल जे तुम्हाला आवडते त्याच्या कामामुळं, कोणत्या पद्धतीचं भूमिका त्यांनी निभावली, कशा पद्धतीने निभावलेली आहे, त्यातलं तुम्हाला काय चांगलं वाटलं, हं त्याचं अभिनय चांगला वाटला किंवा अजून कुठली ब लप लकब असते एखाद्या कॅरेक्टरची की बोलण्याची किंवा स्वतःला व्यक्त करण्याची, सादर कर प्रेझेंटेशन करण्याची, तर तरी ती व्यक्तिरेखा तुम्हाला का आवडली हे तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. आणि त्याच्यासाठी शब्दसंख्या मर्यादा आहे साडेतीनशे, म्हणजे तीनशे पन्नास शब्दा शब्द होतील, त्याच्यापेक्षा जास्त नको आहेत.
साडेतीनशे शब्दापर्यंतच तुम्हाला लक्षात राहिलेली व्यक्तीरेखा याबद्दल लिहायचं आहे. मग या या ठिकाणी लिहिताना तुम्ही ते शीर्षकमध्ये तुम्ही ते लिहाल की लक्षात राहिलेली व्यक्तीरेखा आणि कुठलं सिनेमा किंवा सिरियल असेल त्याचं नाव आणि ते पात्र ते तुम्ही तुमच्या ह्याच्या पद्धतीने लिहू शकता. पुढचा विषय तो आहे म्हणजे तो आहे भटकंतीवरचा आहे. तर इथे भटकंती म्हणजे आता पावसाचे दिवस आहेत किंवा उन्हाळ्यामध्ये सुद्धा आपण बऱ्याच ठिकाणी फिरायला जातो. मग असं एखादं विशिष्ट ठिकाण आहे की जे तुम्हाला खूप आवडलं, मग तिथलं एखादं वैशिष्ट्य असेल किंवा त्या ठिकाणी काहीतरी माहिती आहे किंवा काहीतरी त्याला ऐतिहासिक महत्त्व आहे किंवा तिथं बघण्यासारखं चांगलं काय आहे याची सगळी माहिती किंवा तिथं राहण्याची सोय काय आहे किंवा जाण्यायेण्याच्या सुविधा कशा आहेत, एकूणच ते ठिकाण तुम्हाला का आवडलं आणि ते ते इतरांनी का पाहावं हे तुम्हाला सांगायचं आहे. तर त्यासाठी सुद्धा दीडशे साडेतीनशे शब्दांची सब मर्यादा आहे. तर तीनशे पन्नास शब्दापर्यंत तुम्ही तुम्हाला आवडलेल्या ठिकाणाबद्दलची माहिती तुम्ही देऊ शकता. तर हा एक दुसरा विषय आहे. आणि पुढचा विषय आहे तो आहे आठवणींचे धागेदोरे. तर आठवणींचे धागेदोरे ह्याच्यामध्ये काय लिहायचं आहे तर बघा, आपण महिलांना फॅशन, कपडे, दागिने ह्याच्यामध्ये खूपच रस असतो. प्रत्येक महिलेचा जिव्हाळ्याचा विषय आहे ते म्हणजे शॉपिंग. मग कपड्यांचे असो, दागिन्यांचे असो, असो कोणतेही खरेदी करताना काही प्रसंग, घटना किंवा असे काहीतरी गमतीशीर किस्से घडतात किंवा काहीतरी आठवणीत राहण्यासारखी एखादी घटना असते, मग तिथे काय घडलेलं असतं किंवा मग एखाद्या सणानिमित्त खरेदीला गेले असो किंवा लग्नाचं काहीतरी दागिने खरेदी असो, घरात लग्नाचं, मग तिथे साडी खरेदी करताना किंवा दागिने खरेदी करताना काही किस्सा झाला आहे का, काही घटना आहे का, काही तुमच्या आठवणी आहेत का, ते त्यांना लिहून पाठवायचं आहे. मग हे या संदर्भात असेल की कोणतीही खरेदी असेल की जी महिलांच्या महिलांशी संबंधित आहेत, कपडे, दागिने, फॅशन या संदर्भातल्या किस्से, घटना, प्रसंग, आठवणींचे धागेदोरे या टायटल शीर्षका शीर्षक टायटल टायटलखाली म्हणजे शीर्षकाखाली तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. यासाठी शब्दमर्यादा आहे ती आहे चारशे शब्दापर्यंत. तर चारशे शब्दापेक्षा जास्त लिहू नका, चारशे शब्दापर्यंत लिहा आठवणींचे धागेदोरे या सदरामध्ये. पुढचा विषय आहे तो आहे गंमत किचन. आता गंमत किचन इथं टायटलमध्येच त्यांनी दिलेलं आहे की ते म्हणजे किचन. तर स्वयंपाकघरामध्ये आपण नानाविध प्रयोग करत असतो, ती आपली एक प्रयोगशाळाच असते. तर मग एखादा पदार्थ करायला जातो आपण किंवा मग तो फसतो, त्यातून वेगळाच पदार्थ तयार होतो, कधी कधी काहीतरी फजिती होते, काहीतरी धांदल उडते. हे सगळं जे किचनमध्ये प्रकार घडतात त्याबद्दल तुम्हाला लिहायचं आहे. किंवा तुमचा एखादा खास पदार्थ आहे तो अगदी परफेक्टच होतो, मग तो कधी जमला कधी जमला नाही, असं एखादा पदार्थ तुमची खास वैशिष्ट्य आहे की तो पदार्थ तुमच्याच हातचा खूप छान बनतो, असं काही तुमचं स्वयंपाकाबद्दल किंवा पदार्थाबद्दलचं जे काही आहेत किस्से आहेत त्या पदार्थाबद्दल तुम्हाला गंमत किचन या सदरामध्ये लिहायचं आहे. आणि तसेच तुमचा एखादा विशिष्ट फेवरेट असा एखादा पदार्थ आहे, त्या डिशसोबत तुमचा सेल्फीसुद्धा तुम्ही पाठवू शकता इथे. तर गंमत किचनमध्ये सगळं स्वयंपाकघरातले जे घडामोडी आहेत किंवा फसलेला पदार्थ किंवा तुमचा फेवरेट पदार्थ एखादा ज्यांनी पाहिलेला असा पारंप पारंपरिक पदार्थ तुम्हाला बनवता येतो आहे किंवा काहीतरी वेगळं तुम्ही पदार्थ करून बघितला आहे, ह्या सगळ्या गमती जमती ह्या गंमत किचन या सदराखाली तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. आता पुढे अजून एक विषय त्यांनी दिला आहे, तो म्हणजे गोष्ट करिअरची. गोष्ट करिअरची या सदरामध्ये मी सक्सेसफुल मी सक्सेसफुल या शीर्षकाखाली तुम्हाला लिहायचं आहे की तुमच्याकडील काही, आता बघा प्रत्येकाकडेच काही ना काही कलाकौशल्य, काहीतरी गुण हे अवगत अवगत असतातच. तर तुम्ही आता आपण माझ्यासारखे आज अनेकजण लेखिका लिहिणार असेल, कोणी गाणं म्हणणार असेल, कोणी इतर काही छंद जोपात जोपासणारे असतील, तर तुमचं कौशल्य वापरून तुम्ही तेच कौशल्याचं रूपांतर तुम्ही करिअरमध्ये केले का? तुमचं कौशल्य तुमचं करिअर बनलेलं आहे का? जसं की मी आज लिखाण करते, मी ॲज अ लेखिका किंवा मी प्रिंट आणि मीडिया रायटर म्हणूनच मी त्यातच मी करिअर केलेलं आहे. मी त्यातूनच मी महिलांसाठी फेसबुक ग्रुप चालवते, त्यातूनच मी कार्यशाळा, लेखन कार्यशाळा वगैरे घेते, कंटेंट रायटिंगच्या कार्यशाळा घेते. लेखनालाच मी माझं एक प्रकारे करिअर बनवलेलं आहे आणि त्यात मी पूर्णपणे यशस्वी झालेली आहे. असं कोणतं तुमच्याकडे कलागुण आहे जे वापरून तुम्ही तुमचं करिअर निर्माण केलं आहे किंवा करिअर घडवलं आहे आणि त्यात तुम्ही सक्सेस झालात आहात, तो तुमचा प्रवास लिहायचा आहे. म्हणजे कौशल्यापासून कौशल्यातून करिअरकडे हा तुमचा प्रवास तुम्ही त्यांना लिहून पाठवायचा आहे. तर त्यासाठी पण शब्द मर्यादा आहे, ते म्हणजे चारशे शब्द. तर इथे पण तुम्ही या सदरामध्ये म्हणजे गोष्ट करिअरची इथे तुम्ही जे तुम्ही तुमचं काम करताय की जी तुमची आवड होती, तुमचं कौशल्य होतं, जी कला तुमच्याकडे होती त्यातच तुम्ही करिअर बनवलेलं आहे, त्या संदर्भात तुम्ही आता काम करत आहात, तर त्या का कामा ठिकाणचा किंवा कामा ठिकाणचा तुम्ही एक सेल्फीसुद्धा त्यांना पाठव पाठवायचा आहे या सदरासोबत. तर असे पाच चार पाच विषय दिलेले आहेत सकाळने की त्यांनी आव्हान केलेलं आहे आपल्याला की तुम्ही त्यावर लिखाण पाठवून देऊ शकता. त्यांनी त्यांचा मेल I D दिलेला आहे, त्या मेल I डीवरती हे पाठवायचं आहेत यातले चारही विषय. फक्त तुम्ही मेलच्या सब्जेक्टमध्ये व्यवस्थित लिहा की लक्षात राहिलेली व्यक्तीरेखा याच्यावर लिहिताय किंवा भटकंती आहे किंवा आठवणींचे धागेदोरे किंवा मी जसं म्हटलं गंमत किचन आणि गोष्ट करिअरची. तर हे टायटल बरोबर लिहा आणि फक्त सगळ्यासाठी मेल I D हा एकच आहे, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर खूप छान असं हे लिखाणासाठी चांगलं सकाळसारखं चांगलं प्लॅटफॉर्म आपल्याला मिळतं आहे, तर नक्कीच खूप छान असं लेखन करा. आणि लेखन तुमचं घेतलं आहे का नाही याबाबत कुठलाही ते पत्रव्यवहार किंवा मेल वगैरे करत नाही आहेत. जर खरंच तुमचं लेखन चांगलं आहे, तुमचा ब्लॉग त्यांना आवडला असेल तर ते नक्कीच सकाळमध्ये ते प्रकाशित करणार आहेत. त्यामुळे चांगल्या पद्धतीने लिहा, व्यवस्थित लिहा आणि तीनशे पन्नास शब्द आणि बाकीच्या ह्याला चारशे शब्द जसं मी सांगितलं आहे ते लक्षात ठेवून तसं लिहा. आणि शब्दसंख्या मी परत डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी देते, तर नक्कीच लिहा. लक्षात राहिलेली व्यक्तीरेखा, भटकंती, आठवणींचे धागेदोरे, गंमत किचन आणि गोष्ट करिअरची. आता इथं गंमत किचनमध्ये तुम्ही सेल्फी पण पाठवू शकता, तुमच्या आवडत्या फेवरेट अशा डिशसोबत सेल्फी पाहिजे. आणि गोष्ट करिअरचीमध्ये तुमच्या कामाच्या ठिकाणचा सेल्फीसुद्धा तुम्ही तिथे पाठवू शकता. तर हे चार पाच विषय आहेत, तर तुम्हाला जो आवडतो त्याच्यावर तुम्ही लिहू शकता. सगळ्याच विषयावर लिहिलं तरी काही हरकत नाही आहे. फक्त एवढंच आहे की तुमचा तो लेख निवडताना संपादक तसं लक्ष निवडतील आणि जो दर्जेदार लेख असेल त्यालाच प्राधान्य मात्र दिलं जाईल. तरी खूप छान अशी संधी आहे. पण यासाठी एकच गोष्ट आहे की आता तुम्हाला हे लक्षात आलं पाहिजे की बाबा आठवणीचे धागेदोरे कधीचं आहे, म्हणजे बुधवारच्या पुरवणीत आहे का गुरुवारच्या आहे, गंमत किचन शुक्रवारच्या पुरवणीत आहे का गोष्ट करिअरची शनिवारच्या पुरवणीत आहे, हे तुम्हाला पाहणं गरजेचं आहे. त्यासाठी सकाळ पेपर असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. रोज तुम्ही पेपरमध्ये पुरवणी बघू शकता आणि तिथे प्रत्येक सदरामध्ये त्यांनी टायटल दिलेलं आहे, जसं की लक्षात राहिलेली व्यक्तीरेखा, हे बी मे बी मला वाटतं हे मंगळ किंवा बुधवारच्या पेपरमध्ये आहे, तर तसं तुम्ही चेक करत राहा पेपर आणि तिथे मग तुमचा ब्लॉग घेतला असेल तर तो नक्कीच तो तिथे त्या सदराअंतर्गत तो तुमचा लेख छापून नक्कीच येणार आहे. त्यासाठी पेपर घेणं आणि तो चेक करत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्हाला कोणी सांगणार नाही की तुमचा ब्लॉग तिथं आलेला आहे, ना की सकाळकडून तुम्हाला काही सांगितलं जातं की तुमचा ब्लॉग घेतला आहे आणि तो प्रकाशित केला आहे, असं काहीही ते आपल्याशी कॉन्टॅक्ट करत नाहीत. त्यामुळे फक्त आपण लेखन लिहून द्यायचं, मेल करायचा आणि पेपर चेक करत राहायचं एवढंच. पण शक्यतो माझ्या अनुभवानुसार तर मी सांगेन की शक्यतो तिथे या छोटे छोटे सदर आहेत, त्यामुळे नक्कीच ते सगळ्यांना प्राधान्य देतात. फक्त की लगेचच आपला ब्लॉग छापून येईल असा आग्रह किंवा अशी अपेक्षा करू नका, कारण आपल्यासारखे बरेचसे लेखक तिथं लेख पा लेख पाठवताना असतात, त्यामुळे आपला नंबर केव्हा येईल ते आपल्याला माहीत नाही. त्यामुळं चांगलं लिखाण असेल तर नक्कीच ते छापून येणार, फक्त वेळ लागेल पण नक्कीच ते प्राधान्य देतात. त्यामुळे ही छान संधी आहे आणि सकाळसारख्या मोठ्या प्र वर्तमानपत्रामध्ये तुमचा ब्लॉग तुमच्या नावासहित प्रकाशित होण्याची खूप चांगली संधी आहे. तर आजच तो यावर विचार करा आणि लिहायला सुरुवात करा. आणि आता तुम्ही म काही काही जणांना हे समजत नाही की शब्दसंख्या मोजायची कशी. तर जेव्हा तुम्ही ब्लॉग लिहिता, एखादा कत रफ कीप नावासारखं ॲप असतं, K double E P keep, किंवा साधा आपल्या मेलमध्ये सुद्धा तुम्ही कच्चं लिहून ठेवा, मग अंदाजे तिथे बघा किती शब्द होतात, ते सगळं कॉपी पेस्ट करून तुम्ही गुगलवरती सर्च करा. गुगलवरती वर्ड काउंटर नावात असं सर्च करा, तुम्ही वर्ड काउंट असं टाकलं सर्चमध्ये तर तुम्हाला तिथे गुगलवर येईल की तिथे स्पेसिफिक असं ऑप्शन येतो की तुम्ही तुमचं तिथं लिहिलेलं लेख कॉपी पेस्ट करून बघू शकता की शब्दसंख्या किती झालेली आहे, तीनशे झाली का चारशे झाली, हे तिथं समजतं. त्यामुळे गुगलवरती हे तुम्ही नक्कीच बघू शकता. किंवा वर्ड नावाचं ॲप आहे, डब्ल्यू ओ आर डी. तर वर्डमध्ये तुम्ही डायरेक्ट लिहिलात तर तुम्हाला तिथं लिहिता लिहिताच समजत जाईल की किती आपले शब्द झालेले आहेत. त्यामुळे तो एक ऑप्शन आहे, तो ॲप घेतला तरी चालतो, त्याच्यामध्ये तुम्हाला शब्दसंख्या समजून येते. तर नक्कीच चांगलं आहे हे लेखन करा आणि मेल त्यांना करा. आणि मी असेच माहितीपर व्हिडिओ घेऊन येत असते. अजून लेखनासंबंधी तुम्हाला काही माहिती हवी असल्यास तेही मला जरूर कळवा. आणि नवीन आला असेल माझ्या चॅनलवरती तरी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन आहे ते नक्कीच क्लिक करा. त्याच्यामुळे अशा जे कुठल्याही पद्धतीच्या जर काही असतील माहिती असतील, आता कारण दिवाळी जवळ येते तर दिवाळीच्या आधी एक दोन महिनेच काही मासिकांमध्ये कथा कविता मागवल्या जातात, तर त्याची पण माहिती मी आपल्या चॅनलवर देत असते. त्यासाठी सबस्क्राय सबस्क्राय माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला दिवाळी अंकामध्ये सुद्धा लेख कविता लेख कथा वगैरे देता येतील. पुन्हा भेटूया अशाच माहितीसह. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.